पाथरी शहरातील विलास गोपले नगर, चर्मकार गल्ली, लहुजीनगर, नूरनगर येथे सामूहिक अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती अतिउत्साहात साजरी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, वस्ताद लहुजी साळवे, अण्णाभाऊ साठे, संत रोहिदास महाराज, ए पी जे अब्दुल कलाम यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पाथरी शहरातील गोपलेनगर येथे दादाराव गवारे यांच्या नेतृत्वाखाली या जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. या जयंतीनिमित्त राजू कसाब, विष्णू गवारे, सुनील गवारे, राजेभाऊ पतंगे, प्रभू वाघमारे, शिवा वाघमारे, भाऊसाहेब अवचार, नारायण अंबुरे, नेमचंद गवारे, परमेश्वर गवारे, अशोक वाघमारे, भिवाजी गवारे, शेख नवीद, शेख समीर, दादाराव क्षीरसागर, किशोर मिसाळ, ज्ञानेश्वर गवारे, राजेभाऊ घाटोड, भारत गवारे, रोहित गवारे, रवी घाटोड, आकाश गवारे, रामकिशन पारखे, मधुकर गवारे, नामदेव वाघमारे, रंगनाथ घाटोड, राहुल घाटोड, सुनील गाडेकर, सुधाकर कसाब, मनोज कसाब, बनशी कसाब, आकाश प्रकाश गवारे, संतोष गवारे, गणेश गवारे, भागवत अंबुरे, अनिल गवारे, लक्ष्मण वाघमारे, सचिन गवारे, रवी कसाब, राहुल कसाब, दीपक अंबुरेसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त घेतलेली एक खास मुलाखत.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, संत रोहिदास महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
लहुजी वस्ताद साळवेंचा.
आज एक ऑगस्ट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती विलास गोपले नगर येथील दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही सर्व विलास गोपले नगर, लहुजी नगर, आमचे नूरनगरचे बांधव यांच्या संयुक्त जयंती सोहळा साजरा करत आहात. आज जे आम्ही दरवर्षीप्रमाणे आज यावर्षीही जे आम्ही जयंतीचं जे नियोजन केलेलं होतं किंवा आम्ही मिरवणूक न काढता जाग्यावर जयंती साजरी करून प्रबोधनाचे कार्यक्रम असो, फळवाटप असो किंवा इतर काही गोष्टीचे आम्ही असे विविध कार्यक्रम घेतो आणि अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त आम्ही सर्व सर्व समाज एकत्रित येऊन आम्ही अण्णाभाऊ साठे जयंती साजरी करतो, दरवर्षी करतो. ह्याही वर्षी केली. जयंतीनिमित्त सर्व बांधवांना, अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त सर्व बांधवांना माझ्याकडून, माझ्या विलास गोपले नगर, नूरनगर आणि लहुजीनगरतर्फे सर्वांना जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
जय लहुजी, जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, संत रोहिदास महाराजांचा.
माझ्या तर आमच्या नूरनगरतर्फे दरवर्षीप्रमाणे विलास गोपलेनगर येथे आम्ही जयंती साजरी करतो. यावर्षी साजरी केली.
सर्वांना जयंती.
सर्वांना जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
आज विलास गोपले नगरमध्ये ह्या ठिकाणी एकशे पाचवी जयंती लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आपण साजरी थो मोठ्या थाटामाटात केलेली आहे. आणि आपण एक जयंती जी साजरी करतो, विलास गोपले नगर, लहुजी नगर, नूरनगर ह्या सर्वांच्या ह्या ठिकाणी जयंतीला फार उत्साह असतोय. आणि आमचे दादाभाऊ गवारे यांनी अनेक वर्षी जयंती काढत असतात आणि ह्या जयंतीनिमित्त त्यांचं खूप मोठं सहकार्य आम्हाला लाभलेलं असतंय. आणि दरवर्षीप्रमाणे जयंती आपण काढत असतो आणि ह्या वर्षी बी एक चांगला उपक्रम, सामाजिक जयंती, विचाराची जयंती ह्या ठिकाणी आमची झालेली आहे. आणि कुठेही डी जे वगैरे हे न लावता एक वैचारिक जयंती कशी साजरी करता येईल ह्या ठिकाणी आपण जयंती साजरी करतो. त्यावेळेस लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा.
आज एक ऑगस्ट अ, अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती विलास गोखले नगर येथे अ, खूप अ, छान उपक्रम राबवून अ, साजरी करण्यात आले आली आहे. अ, फळवाटप असो, नाश्त्याचा कार्यक्रम असो किंवा वृक्ष अ, रोपण असो आणि व्याख्यानपर प्रबोधन पण आम्ही काल दादाराव गवारे असं लहुजीनगर किंवा आमचं लहुजीनगर आणि विलास गोखले नगर मिळून आम्ही काल व्याख्यानचा पण कार्यक्रम घेतला आहे. आणि इथून पुढं असं समाजामध्ये जागृती होण्यासाठी असे व्याख्यान पण कार्यक्रम असो किंवा सामाजिक उपक्रम असो, असं आम्ही दरवर्षी घेण्याचा प्रयत्न करू.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा.